लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला, पण भारतातील शेतकरी हा अद्यापही फार दुर्लक्षित भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. भारत हा कृषी प्रधान देश आहे, तरी इथे सतत शेतकरी आंदोलन होत असतात. पंजाब म्हणजे शेती आणि दुग्ध व्यवसायात अग्रेसर असणारं राज्य, पण तिथेही शेतकऱ्यांचं चाललेलं आंदोलन दिवसेंदिवस चिघळत आहे. जवळपास आता या आंदोलनाच्या सुरुवातीला तीन वर्ष तरी झालेच असतील, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न अद्यापही तसेच आहेत. लाखो शेतकरी या आंदोलनात सहभागी आहेत आणि आता या शेतकरी आंदोलनाचा तिसरा पाडाव सुरू झालाय. आता सध्याची नक्की स्थिती काय आहे या आंदोलनाची, शेतकरी आंदोलनाचा इतिहास काय आणि कारण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीस पासून शेतकऱ्यांनी कृषी कायद्याच्या विरोधात आंदोलन सुरू केलं होतं. शेतकरी आंदोलनाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सुरुवात झाली. सरकारनं चार सप्टेंबर रोजी कृषी कायद्यांसंबंधित अध्यादेश आणला. सतरा सप्टेंबर रोजी या अध्यादेशाला लोकसभेत मंजुरी मिळाली. यानंतर वीस सप्टेंबर रोजी राज्यसभेत त्याला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर शेतकरी आंदोलनाला सुरुवात झाली. चोवीस सप्टेंबर रोजी पंजाबमध्ये तीन दिवसांसाठी रेल रोको आंदोलन सुरू झालं. पंचवीस सप्टेंबर रोजी ऑल इंडिया किसान संघर्ष समन्वयक समितीच्या आवाहनानंतर शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केलं. गेल्या वर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी देशभरात कृषी कायद्याविरोधात आंदोलन सुरू झालं. विशेषतः पंजाब आणि हरियाणात तीव्र स्वरूपात शेतकरी आंदोलन सुरू झालं. खऱ्या अर्थानं सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी शेतकरी आंदोलनाला सुरुवात झाली. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस या दिवशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शेतकऱ्यांना चर्चेसाठी आमंत्रण दिलेलं, पण शेतकऱ्यांनी त्यासाठी नकार दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजीच्या मन की बात मधून कृषी कायद्याबाबत कृषी सुधारणांनी शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केल्याचं सांगितलं. कृषी कायद्याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होणार, त्यांना त्यांचे हक्क आणि अधिकार कसे मिळणार याबाबत पंतप्रधानांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तीन डिसेंबर दोन हजार वीस रोजी सरकार आणि शेतकरी यांच्या चर्चेची पहिली फेरी झाली, पण यातून कोणताही तोडगा मात्र निघाला नाही. त्यानंतर पाच डिसेंबरला चर्चेची दुसरी फेरी पार पडली, त्यातूनही काही निष्कर्ष निघाला नाही. आठ डिसेंबर दोन हजार वीस कृषी कायद्यांविरोधात भारत बंदची घोषणा करण्यात आली. त्यानंतर नऊ डिसेंबरला शेतकरी नेत्यांनी कृषी कायद्यातील सुधारणांचा सरकारचा प्रस्ताव फेटाळून लावला. अकरा डिसेंबरला भारतीय किसान युनियननं तीन कृषी कायद्यांवरून सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. एकवीस डिसेंबर दोन हजार वीस या दिवशी शेतकऱ्यांनी सर्व आंदोलनस्थळी एक दिवसाचं उपोषण केलं. वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकरी नेत्यांमध्ये चर्चेची दहावी फेरी पार पाडली. यावेळी केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसमोर एक प्रस्ताव ठेवला.
केंद्राकडून नवीन शेती कायद्यांना दीड वर्ष स्थगिती देण्याचं तयार असल्याचं सांगण्यात आलं. सव्वीस जानेवारीला आंदोलकांना दिल्लीच्या हद्दीवर ट्रॅक्टर रॅली काढण्यास परवानगी देण्यात आली होती, पण त्यांनी लाल किल्ल्यावर चाल केली. या दरम्यान आंदोलनकर्ते आणि पोलिसात धुमचक्री झाली. यावेळी आंदोलनकर्त्यांवर लाठीमार करण्यात आला होता. त्यानंतर अठ्ठावीस जानेवारीला दिल्ली गाझीपूर सीमेवर तणाव निर्माण झाला. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद जिल्हा प्रशासनानं सीमा खाली करण्याच्या दिलेल्या आदेशामुळे सीमेवर ही परिस्थिती उद्भवली होती. फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी सेलिब्रिटीज आणि अन्य लोकांच्या शेतकरी आंदोलनावरील प्रतिक्रियांवर सरकारकडून टीका करण्यात आली. पाच मार्च रोजी पंजाब विधानसभेत एक ठराव पास झाला. तिन्ही कृषी कायदे पंजाबमध्ये लागू न करण्याबाबतचा हा ठराव होता. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन कृषी कायदे मागे घेण्याची घोषणा केली. पंतप्रधान मोदी यांनी देशवासियांना संबोधित करताना म्हटलं, आज मी संपूर्ण देशाला सांगतो की आम्ही तीन कृषी कायदे मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. या महिन्याच्या अखेरीस सुरू होणाऱ्या संसद अधिवेशन सत्रात तीन कृषी कायदे रद्द करण्याची संविधानिक प्रक्रिया पूर्ण केली जाईल. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. पण दोन हजार चोवीस मध्ये या आंदोलनाला पुन्हा ठिणगी पडली आणि वर्षभर सुरू असलेलं शेतकरी आंदोलन नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये मागे घेण्यात आलं होतं. त्याचा पुढचा टप्पा म्हणून याकडे पाहिलं जात होतं. पहिल्या आंदोलनात प्रामुख्यानं पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश येथील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विविध शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या संयुक्त किसान मोर्चाच्या झेंड्याखाली हे आंदोलन सुरू होतं. देशभरातील अनेक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यात डाव्या विचारांच्या संघटनाही होत्या. तसंच भारतीय किसान युनियनचे राकेश टिकैत या आंदोलनात आघाडीवर होते. हे आंदोलन वर्षभर चाललं. संयुक्त किसान मोर्चानं सरकारला गुडघे टेकायला भाग पाडलं. केंद्र सरकारनं वादग्रस्त कृषी कायदे मागे घेतले. हे कायदे मागे घेण्याची घोषणा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता करा या मागणीसाठी हे दुसरं आंदोलन सुरू झालं. दरम्यानच्या काळात निवडणुका लढवण्याच्या मुद्द्यावरून संयुक्त किसान मोर्चात फूट पडली. एका गटाने पंजाब विधानसभा निवडणुकीत काही जागा लढवल्या. दुसऱ्या गटानं संयुक्त किसान मोर्चा हे नाव घेऊन स्वतः सुभा मांडला. हा राजकीय गट आणि किसान मजदूर मोर्चा या दोन संघटनांनी मिळून आताच हे आंदोलन उभं केलं होतं. पहिल्या आंदोलनात संयुक्त किसान मोर्चाच्या झेंड्याखाली दोनशेहून जास्त संघटना सहभागी झाल्या होत्या. पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश येथील प्रमुख शेतकरी संघटना सक्रिय होत्या. आताच्या म्हणजे दुसऱ्या आंदोलनात तसं नव्हतं. यात फक्त पंजाबमधल्या शेतकरी संघटना होत्या. पंजाब आणि हरियाणा या राज्यांमधील वादाची किनारही या आंदोलनाला लागलेली. दुसऱ्यांदा जे आंदोलन सुरू झालं त्याची प्रमुख मागणी म्हणजे एम एस पी अर्थातच हमीभावाची गॅरंटी देणारा कायदा करावा, तसंच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसींची अंमलबजावणी करावी, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन द्यावी. लखीमपूर खेरीला जी काही हिंसा झाली त्यातील पीडितांना न्याय मिळावा, डब्ल्यू ओ टी मधून भारतानं बाहेर पडावं अशा इतर मागण्या होत्या. दोन वर्षांपूर्वी मागे घेतलेल्या शेतकरी आंदोलनातही याच मागण्या होत्या. त्यामुळे मागण्यांबद्दल त्यावेळचा संयुक्त किसान मोर्चा आणि दुसऱ्यांदा झालेलं आंदोलन करत असलेल्या संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजदूर मोर्चा यांच्यात मैतक्य आहे. याच्यात तसूभरही फरक नव्हता, पण त्यांनी आता तोंड वेगवेगळ्या दिशेला केलेलं. या आंदोलनात दिल्ली चलो अशी हाक देण्यात आलेली. या आंदोलनात राकेश टिकैत हे सक्रिय नव्हते. त्यांनी आणि मूळच्या संयुक्त किसान मोर्चानं आताच्या म्हणजे दुसऱ्या आंदोलनाला तत्वतः पाठिंबा दिला असला तरी प्रत्यक्षात दिल्ली चलो आंदोलनात ते सहभागी होणार नाही असं त्यांनी मागच्या आंदोलनाच्या तुलनेत जाहीरच केलं होतं. पिकांच्या एम एस पीच्या कायदेशीर हमीसह विविध मागण्यांसाठी सरकारवर दबाव आणण्यासाठी संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजदूर मोर्चा दिल्ली चलो मोर्चाचं ते नेतृत्व करत होते. दिल्ली चलो मोर्चा तेरा फेब्रुवारीला सुरू झाला होता, परंतु हरियाणा सीमेवर पोलिसांनी तो रोखला. एकवीस फेब्रुवारी रोजी शेतकरी आणि हरियाणा पोलिसांमध्ये झालेल्या चकमकीत शुभकरण सिंग नावाच्या तरुणालाही आपला जीव गमवावा लागला होता. या चकमकीत बारा पोलीस सुद्धा जखमी झाले होते. आणि आता उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी दोन डिसेंबर रोजी संसद भवनाच्या परिसराकडे आपला मोर्चा काढलाय. या मोर्चामुळे दिल्ली नोएडा सीमेवर कोंडी झाली आहे. उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी नुकत्याच लागू झालेल्या कृषी कायद्यांतर्गत लाभ आणि नुकसान भरपाईच्या त्यांच्या पाच मागण्यांचा पाठपुरावा या आंदोलनाद्वारे करायचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांनी सत्तावीस नोव्हेंबर रोजी ग्रेटर नोएडा प्राधिकरणात आंदोलन केलं होतं आणि अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत यमुना प्राधिकरण येथे निर्देशन केलं होतं. आता सहा डिसेंबरला किसान मजदूर मोर्चा आणि संयुक्त किसान मोर्चाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा मोर्चा संसद परिसराकडे काढला गेला. आता सध्या चालू असलेल्या शेतकरी आंदोलनासाठी शेतकऱ्यांच्या मागण्या नक्की काय आहेत? तर भूसंपादन कायद्यानुसार प्रभावित शेतकऱ्यांना दहा टक्के भूखंड आणि चौसष्ट पूर्णांक साठ टक्के वाढीव मोबदला मिळावा ही त्यांची पहिली मागणी आहे. सोबतच एक जानेवारी दोन हजार चौदा नंतर संपादित केलेल्या जमिनीवर बाजारभावाच्या चौपट मोबदला आणि वीस टक्के भूखंड देण्यात यावा ही त्यांची दुसरी मागणी आहे. यासोबतच सर्व जमीनदार आणि भूमिहीन शेतकऱ्यांच्या मुलांनाही रोजगार आणि पुनर्वसनाचा लाभ मिळावा ही त्यांची तिसरी मागणी आहे. उच्च अधिकार समितीनं पारित केलेल्या मुद्द्यांवर शासन आदेश जारी करावेत ही शेतकऱ्यांची चौथी मागणी आहे. दहा टक्के भूखंड, चौसष्ट पूर्णांक साठ टक्के अधिक मोबदला आणि नवीन भूसंपादन कायदा दोन हजार तेराचे सर्व फायदे शेतकऱ्यांना मिळावे ही त्यांची पाचवी मागणी आहे. एकशे एक शेतकऱ्यांच्या गटानं मास्क, गॉगल्स आणि इतर संरक्षणात्मक उपकरणं घालून दुपारी दिल्लीच्या दिशेने मोर्चा सुरू केला होता. मात्र पोलिसांनी अश्रुधाऱ्याच्या नळकांड्या आणि पाण्याच्या तोफांचा वापर केल्यानं त्यांना सीमेवरील बहुस्तरीय बॅरिकेड्सवर थांबावं लागलं. पंजाबमधील शेतकरी नेते सरवन सिंग पंधेर यांनी सांगितलं की किमान आठ शेतकरी जखमी झाले असून त्यापैकी एकाला चंदीगडच्या Post Graduate Institute of Medical Education and Research मध्ये दाखल करण्यात आलं आहे.
पंजाब आणि हरियाणामध्ये येणाऱ्या शंभू सीमेवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आला आहे. वाहनं ओलांडण्यापासून रोखण्यासाठी रस्त्यावर बॅरिकेड्स उभे करण्यात आले आहेत आणि ठिकठिकाणी स्पाइक्स लावण्यात आले आहेत. असं दृश्य आज सकाळी तरी दिसून आलं होतं. किमान आधारभूत किमतीची कायदेशीर हमी, शेतमालाची कर्जमाफी, शेतकऱ्यांना पेन्शन्स आणि वीज दरात वाढ करू नये अशा विविध मागण्यांसाठी सध्या हे शेतकरी आंदोलन करतायत. ते शेतकऱ्यांवरील पोलीस खटले मागे घेण्याची आणि दोन हजार एकवीसच्या लखीमपूर खेरी हिंसाचारातील पीडितांना न्याय तसंच भूसंपादन कायदा दोन हजार तेरा पुनर्स्थापित करण्याची मागणी करत आहेत. भारतीय किसान युनियन चे राष्ट्रीय प्रवक्ते शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी शेतकऱ्यांमध्ये एकतेचं आवाहन केलं आहे आणि ते म्हटले आहेत की शेतकरी विभाजित आहेत म्हणून त्यांचं शोषण केलं जात आहे. सध्या सुरू असलेल्या आंदोलनाबाबत त्यांनी अधिकाऱ्यांशी बोलणार असल्याचं सांगितलंय. सध्याही चालू असलेल्या शेतकरी आंदोलनाची परिस्थिती आहे. पुढे काय घडणार ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.